फक्त उद्या दिवाळी आणि सोमवती अमावस्या एकाच दिवशी. हा महासंयोग तुमच्या 100 पिढ्यांचा पितृदोष नष्ट करू शकतो आणि घरात आणू शकतो प्रचंड प्रगती. फक्त एक वस्तू अर्पण करा आणि पहा चमत्कार. चला लगेच जाणून घेऊया. मित्रांनो, या दिवाळीला लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच सोमवती अमावस्या आहे. हा योग वर्षातून कधीतरी येतो. सोमवती अमावस्या पितरांना मोक्ष देण्यासाठी सर्वोत्तम आणि दिवाळी धनसमृद्धीसाठी ओळखली जाते. म्हणजे एकाच दिवशी पितरांचे आशीर्वाद आणि देवी लक्ष्मीचा वास. आपल्या शास्त्रांमध्ये वड आणि पिंपळाच्या झाडात सर्व पितरांचा वास असतो असे मानले जाते. म्हणून या शुभ दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे म्हणजे साक्षात आपल्या वंशपरंपरेची पूजा करण्यासारखे आहे. तर आता पाहूया तो एक सोपा आणि अचूक उपाय. सामग्री: फक्त एक जानव, पवित्र धागा घ्यायचा आहे. कृती 1. शुभ मुहूर्त, दिवाळीच्या सकाळी स्नान करून स्वच्छ व्हा. 2. झाडाजवळ, पिंपळाच्या किंवा वडाच्या झाडाजवळ जा. 3. अर्पण, झाडाला पाणी अर्पण करा आणि हे जानव झाडाच्या खोडाला 7 वेळा प्रदक्षिणा घालत अर्पण करा. 4. प्रार्थना, हात जोडून आपल्या सर्व ज्ञातज्ञात पितरांना मोक्षासाठी प्रार्थना करा. सांगा, माझ्या कुटुंबातील दोष दूर करा आणि प्रगतीचा मार्ग दाखवा. 5. दिवा, शेवटी तुपाचा एक दिवा लावा आणि घरी परत्या. हा 1 मिनिटाचा उपाय तुमच्या 100 पिढ्यांचा पितृदोष दूर करेल. याचे फायदे काय? घरातील कलह संपेल, मुलांच्या शिक्षणातील अडथळे दूर होतील, पतीच्या नोकरी व्यवसायात मोठी प्रगती होईल. या दिवाळीला ही संधी अजिबात सोडू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या महायोगाचा फायदा घेता येईल. व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रभावी उपायांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला शुभ दीपावली.